Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सतर्क नागरिक स्वयंसेवी संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त लेंगरेत वृक्षारोपण. लेंगरे येथे श्री पीर कलंदर बाबा दर्गा लेंगरे येथे सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रथम वर्धापन दिनाच्या व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांनी प्रशासनाला वेळोवेळी जत्रा, यात्रा, विटा पालखी सोहळा यामध्ये चोरी रोखण्यासाठी, वाहतूक नियंत्रण करण्यासाठी अशा महत्त्वाच्या सणा उत्सवांवेळी पोलीस प्रशासनास बंदोबस्त कामी मदत केल्यानं त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे साहेब, संस्थापक अध्यक्ष अजित जाधव, नंदकुमार पवार, किरण खाडे, अमोल पाटील, संस्थेचे सचिव नितीन सूर्यवंशी, खजिनदार आदित्य जाधव, जिल्हाध्यक्ष ओंकार चिरमे, महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा शिंदे, खानापूर तालुका अध्यक्ष नाना मंडलिक, कडेगाव तालुका अध्यक्ष अनिल पाटील, आटपाडी तालुका अध्यक्ष रणजित देशमुख, तासगाव तालुका अध्यक्ष विकास शेंडगे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रम जगदाळे, सांगली जिल्हा निरीक्षक विक्रम माळी, वाळवा तालुका अध्यक्ष धैर्यशील बाबर, सुवर्णा पाटील, अश्विनी पाटोळे, मंदा माने, सानिका माळे, शिवकन्या कदम, ओंकार पाटील, दशरथ पाटोळे, गणेश माने, सुजित जाधव, दादासाहेब मदने, संदीप शिंदे, हर्षल निकम, महादेव पाटील, विशाल शिंदे, प्रशांत शिंदे, परवेज मनेर, शैलेश बाबर महापुरे, प्रेरणा शिंदे, आशिष मोहिते, सचिन कारंडे, सोमनाथ कारंडे, दीपक गायकवाड, नालंदा इनामदार, शीतल कांबळे, अनिता कदम, सिद्धी माळी, तनिष्का गुरव, शिरोळ महिला तालुका अध्यक्ष वंदना तुरंबे, रोहिणी धोत्रे, मंदा माने, जयश्री महापुरे, दीपक गायकवाड, रवी निकम, अभिषेक नलवडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष योगदान लेंगरेचे नवीन पदाधिकारी मनसूर भैया शेख यांनी विशेष योगदान दिले. प्रतिनिधी पवन कांबळे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.